नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आत्ताचा काळ हा कलियुगाचा काळ आहे आणि आजकालची मुलं आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना अजिबात सांभाळत नाही किंवा त्यांच्याकडे लक्षही देत नाही. असे बरेच घटना घडतात. सगळीच मुलं सारखी असतात असं मला म्हणायचं नाही, पण बरीचशी मुलं अशी असतात की जे आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना मरणासाठी अगदी एकटं सोडून देत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका कलियुगातील मुलाची अशीच एक कथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मित्रांनो, एक मुलगा त्याच्या आईला विदेशात घेऊन जाण्यासाठी भारतात आला होता, परंतु तो आपल्या आईला विदेशात न घेऊन जाता कसं रस्त्यावर एकटीला सोडून देतो तेच आपण आजच्या कहाणीतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकेकाळची गोष्ट आहे. पती पत्नी आणि त्यांचा मुलगा असा त्यांचा परिवार होता आणि ते आनंदात राहत होते. नवऱ्याची एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब होती आणि त्यावरच त्यांचं घर चालत होतं. त्यांनी शहरामध्ये एक घर घेतलं होतं आणि ते तिघं अगदी आनंदाने जीवन व्यतीत करत होते. जेव्हा काळाचा आघात बसतो तेव्हा त्याला कोणीही थांबवू शकत नाही. हळूहळू वेळ व्यतीत होत चालली होती. एक दिवस असा आला की त्या स्त्रीच्या पतीचा देहांत होतो आणि त्या परिवाराला चालवणारा मुख्य माणूसच हे जग सोडून गेलेला असतो. असं म्हणतात की मृत्यू हे अटळ आहे, एक ना एक दिवस हे सर्वांना येणारच आहे. परंतु अशा वेळेवर येत असतो तेव्हा खूप जास्त दुःख होते. मनुष्य जेव्हा त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करून हे जग सोडून निघून जातो तेव्हा त्याचा दुःख इतकं जास्त त्याचं दुःख वाटत नाही, परंतु तो मध्येच सोडून जातो तेव्हा त्याचं फार दुःख अत्यंत विदारक असतं. आता त्या सौभाग्यवती स्त्रीचे आयुष्य एका विधवेमध्ये बदलून गेले होते. तिच्या जीवनामध्ये आता अंधकार दाटला होता. ती सर्वत्र पाहायची, मात्र काही तिला काहीच दिसायचं नाही. सर्वत्र तिला अंधारच दिसत. तिच्या मनामध्ये सुद्धा विचार यायचे की आता जगून काय करायचं, मी सुद्धा हे जग सोडून निघून जायला हवं. तेव्हा तिला तिच्या मुलाचा विचार येतो. तिने विचार केला की माझ्यानंतर माझ्या मुलाला सुद्धा या जगामध्ये दुसरं कोणीच नाही. मला इच्छा नसताना सुद्धा माझ्या मुलासाठी जगावं लागेल. मित्रांनो, आता त्या स्त्रीची सर्व आशा मुलावर होती. तिने विचार केला की मी माझ्या मुलाला शिकवून एक यशस्वी माणूस बनवेल. शिकवल्यानंतर जेव्हा त्याला चांगली नोकरी लागेल तेव्हा आमचे दुःखी दिवस सुखामध्ये बदलून जातील. माझे सुद्धा आनंदाचे दिवस येतील. जेव्हा माझा मुलगा मोठा होईल, चांगली नोकरी करेल, एका चांगल्या मुलीसोबत त्याचा विवाह करून देईल जी माझी सेवा करेल व अशा प्रकारे माझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाचे दिवस येतील. मित्रांनो, असाच विचार केल्यानंतर ती आई तिच्या मुलाची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागते. त्याला चांगल्या शाळेमध्ये शिकायला पाठवते.
ती इकडे तिकडे काम करून मुलाच्या शाळेची फी भरायची. नवरा जे काही पैसे सोडून गेला होता ते पैसे काहीच दिवसानंतर संपून गेले. त्यानंतर घरखर्च, मुलाच्या शिक्षणाच्या सर्व खर्चाचा भार तिच्यावर आला. ती इतरांच्या घरांमध्ये काम करायची, त्यातून जे काही पैसे मिळायचे त्यावर ती तिचा आणि मुलाचा खर्च भागवत होती. तिने कधी तिच्या मुलाच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमी भासू दिली नाही. ती स्वतःला नवीन कपडे घेत नसे, स्वतः फाटके कपडे घालत असे, परंतु मुलाला नवीन कपडे आणत. तिने असंख्य दुःख सहन केले. दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन घरकाम केलं. दुसरं तिच्याकडे काहीच नव्हतं, फक्त नवऱ्याने बांधलेलं घर होतं. त्या घरामध्ये ती राहू शकत होती, परंतु घर खर्च चालवण्यासाठी तिला काहीतरी काम करावेच लागणार होते आणि म्हणूनच ती दुसऱ्यांच्या घरामध्ये काम करत होती. आता मुलगा मोठा झाला होता. तो खूपच मेहनतीने अभ्यास करत होता, ज्यामुळे त्याने उच्च शिक्षण मिळवले. हळूहळू त्या मुलाला त्या शहरामध्ये एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्याने विचार केला की माझी आई दुसऱ्याच्या घरामध्ये घरकाम करून खर्च चालवते, दुसऱ्याच्या घरात काम करूनच तिने मला इतकं शिकवलं आहे. आता मी नोकरी करेल तर माझ्या आईचं भार थोडा कमी होईल. मित्रांनो, तो मुलगा आता नोकरी करू लागला. इकडे आई आता म्हातारी झाली होती. ते दोघेही खूपच आनंदपूर्वक तिथे राहत होते. अशा प्रकारे काही दिवस गेले. एके दिवशी त्या मुलाला समजलं की भारतापेक्षा अमेरिकेत नोकरी केली तर या कामाचे चांगले पैसे मिळतील. मग मी अमेरिकेमध्ये जर नोकरी केली तर माझी घरची परिस्थिती लवकरच सुधारेल आणि लवकर मी श्रीमंत होईल. तो मुलगा, ज्याचं नाव श्याम होतं, तो त्याच्या आईला म्हणतो, आई, आता मला अमेरिकेमध्ये नोकरी करण्यासाठी जायचं आहे, तर मला तिकडे जाण्याची आज्ञा दे. तिकडे गेल्यानंतर मी काही दिवस काम करेल व त्यानंतर तुलासुद्धा इकडून अमेरिकेला घेऊन जाईल. काहीच दिवसांची गोष्ट आहे, तोपर्यंत तू इथे राहून तुझी काळजी घे. मी लवकरच परत येईन आणि तुला घेऊन जाईल. आईची इच्छा तर अजिबात नव्हती, पण तिचा मुलगा तिला सोडून अमेरिकेला जावा, कारण म्हातारपणात मुलगाच तिचा आधार होता. आता ती खूप म्हातारी झाली होती. आई मुलाला नकोसुद्धा म्हटली होती, परंतु मुलगा म्हणू लागला, आई, तू काळजी करू नकोस, मी खूप मोठ्या प्रमाणात पैसे कमवेन व त्यानंतर घरी येईन आणि विवाह करेल. नंतर तुला कोणत्याही गोष्टीची काहीच काळजी राहणार नाही. त्यानंतर मी आणि तुझी सून दोघेही मिळून तुझी खूप सेवा करू. मुलाच्या भविष्याबद्दल सुंदर स्वप्न पाहणाऱ्या आईने मुलाला जास्त नकार देणे योग्य समजले नाही. आईने त्याला जाण्याची परवानगी दिली. तो मुलगा आईला घरी सोडून त्या दिवशी अमेरिकाला जायला निघाला आणि तिकडे जाऊन तो नोकरी करू लागला. काहीच दिवसात त्याने खूप सारे पैसे कमवले. पैशाच्या झगमगाटीमध्ये तो इतका हरवून गेला की तो त्याच्या आईला फोन करणंसुद्धा विसरला.
तो हे विसरून गेला की त्याची एक म्हातारी आईसुद्धा आहे, जी हजारो किलोमीटर दूर त्याची वाट बघत आहे. मुलाशिवाय तिला ह्या जगामध्ये दुसरं कोणीच नव्हतं. मुलगा हेच तिचं सर्वस्व होतं. मुलगा तिच्या जगण्याची एक उम्मीद होती, नाहीतर ती तर कधीचीच मेली असती, जेव्हा तिचा नवरा हे जग सोडून गेला होता. अशा प्रकारे अमेरिकेला जाऊन श्यामला आता दोन वर्ष निघून गेले होते. तिकडेच त्याला एक सुंदर मुलगी भेटते आणि त्या मुलीसोबत तो विवाह करतो. तिथेच तो कायमचा सेटल होतो. जेव्हा त्याने लग्न केलं त्यानंतर काही दिवसानंतर श्यामने त्याच्या आईला फोन केला. मित्रांनो, आई श्यामची नेहमी वाट पाहत असे. ती विचार करायची की माझा मुलगा जेव्हापासून अमेरिकेला गेला आहे तेव्हापासून त्याने माझी काही चौकशी केली नाही. माहीत नाही तो कसा असेल, तो तिथे ठीक आहे की नाही, काहीच समजत नाही. हाच विचार ती सारखं करत असे. ती हाच विचार करायची की एकदा माझ्या मुलाचा फोन येऊ दे. श्यामने त्याच्या आईला एकदा फोन केला आणि जेव्हा त्याने आईला फोन केला तेव्हा त्याने आईला सांगितलं, आई, मी तुझा मुलगा श्याम. मुलाचा आवाज ऐकून आईला असं वाटलं की जसं तिच्या कानामध्ये कोणीतरी अमृताचे थेंब टाकले असावेत. आनंदाने त्या आईचं हृदय प्रफुल्लित झालं. तिचे डोळे भरून आले. एकदम ती विचारू लागली, बाळा, तू कसा आहेस? तू गेला तेव्हापासून तू एकही फोन केला नाहीस. तू ठीक आहेस ना? तुला तिकडे काही अडचण तर नाही ना? तुला तिथे काही दुःख तर नाही ना? मुलगा म्हणाला, आई, मला काहीच अडचण नाही आणि काही दुःखसुद्धा नाही. मी इथे खूप आनंदात आहे. तू सांग, तू कशी आहेस? तेव्हा आई म्हणाली, बाळा, मी ठीक आहे. आज तुझा फोन आला तर मला आणखीनच बरं वाटलं. बाळा, तुझी तिकडे काळजी घे आणि तू इकडे भारतात कधी येशील? तेव्हा मुलगा म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस, मी लवकरच तुझ्याजवळ येणार आहे आणि हेच सांगण्यासाठी मी तुला फोन केला. आई, मी इकडे लग्न केलं आहे. जसं आईने मुलाच्या तोंडून लग्नाबद्दल ऐकलं तेव्हा आईला खूप जास्त वाईट वाटलं. तिला मोठा धक्का बसला. तिला असं वाटलं होतं की माझा मुलगा जेव्हा घरी येईल तेव्हा मी स्वतः त्याच्यासाठी मुलगी शोधेल, नवऱ्याच्या रूपात मी स्वतः त्याला सजवेल, पूर्ण दुनिया पाहिल की माझा मुलगा नवऱ्याच्या रूपात कसा दिसतोय. प्रत्येक आईवडिलांचं हे स्वप्न असतं, परंतु आज माझ्या मुलाने माझं हे स्वप्न धुळीस मिळवलं आहे. आई हेच विचार करून गप्प झाली. श्याम विचारतो, आई, तू गप्प का झालीस? माझ्या लग्नाबद्दल ऐकून तुला आनंद नाही झाला का? तेव्हा आई म्हणाली, नाही बाळा, असं काहीच नाही. तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. तू लग्न केलंस तर हे चांगलंच केलंस. तुम्ही दोघेही आनंदात राहा. मुलगा म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस. तुझी सून खूप चांगली आहे, लाखामध्ये एक आहे. तू जेव्हा तिला पाहशील तेव्हा तुला खूप आनंद होईल.
मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून आई हसू लागली. ती खुश झाली. त्यानंतर श्याम त्याच्या आईसोबत आणखी काही बोलतो व त्यानंतर तो फोन बंद करतो. त्या दिवसानंतर त्या मुलाने परत त्याच्या आईला कधीच फोन केला नाही. बिचारी म्हातारी आई इकडे मुलाच्या फोनची वाट बघत असायची. मुलाच्या फोनची वाट पाहता पाहता त्या आईला पाच वर्ष निघून गेले. पाच वर्षानंतर मुलाने पुन्हा एकदा फोन केला आणि जेव्हा तो फोन करतो तेव्हा आई फोन उचलते. मुलाचा आवाज ऐकून आई पुन्हा खुश होते. ती म्हणते, बाळा तू कधी येशील? तुझी वाट पाहून पाहून पाच वर्ष निघून गेली. आज पाच वर्षानंतर तू फोन केला आहेस. तुला माझी आठवण नाही येत का? तू घरी कधी येशील? मी रोजच्या रोज तुझी वाट पाहत असते. तुझ्या आवडीच्या वस्तू रोजच्या रोज मी बनवत असते. माहीत नाही तू कधी येशील आणि माझ्याकडे तुझ्या आवडीच्या वस्तू खाण्यासाठी मागशील आणि म्हणूनच रोजच्या रोज तुझ्या आवडीच्या वस्तू मी बनवून ठेवत असते, परंतु तू अजूनही आला नाहीस. तेव्हा श्याम म्हणतो, आई तू काळजी करू नकोस. पाच दिवसानंतर मी तुझ्याजवळ येत आहे. आई, तुझ्यासाठी आणखी एक आनंदाची गोष्ट आहे. आता तुला नातू झाला आहे. तुझा नातू आता चार वर्षाचा झाला आणि तो सारखा विचारत असतो की माझी आजी कुठे आहे, मला माझ्या आजीला पाहायचं आहे. आणि म्हणूनच हे आई, मी तुला नेण्यासाठी येत आहे. आता काळजी करण्याची काही गरज नाही. मी तुला नेहमीसाठी अमेरिकेत घेऊन जाण्यासाठी येत आहे. आता तुला तिकडे एकट्याने राहण्याची काहीही गरज नाही. आता तू माझ्याजवळच नेहमीसाठी येणार आहेस. तू लवकरच तुझे सर्व कपडे भरून ठेव. आता तू नकार देऊ नकोस. आपण सर्वजण एकत्र राहू. मुलाचे हे बोलणं ऐकून आई खूप आनंदित झाली. त्यानंतर म्हणते, बाळा तुला एक गोष्ट सांगू, जर तुला वाईट वाटणार नसेल तर? तेव्हा मुलगा म्हणतो, हो आई सांग ना. तेव्हा श्यामची आई म्हणते, बाळा तिकडे तू पैसे तर खूप कमवले असतील. आता सुनबाईला आणि नातवाला घेऊन तू इकडे परत ये आणि इकडेच राहा. मुलगा म्हणतो, नाही आई, तिकडे राहून मी काय करणार? इथे मला खूप चांगली नोकरी आहे आणि इकडे खूप चांगलं वाटतं. आई, तिकडे आल्यानंतर मी तुलासुद्धा इकडे घेऊन येणार आहे. तू तुझं राहिलेलं आयुष्य इथेच तुझ्या सुनेबरोबर आणि नातवाबरोबर व्यतीत कर. आई विचारते, बाळा ठीक आहे, मला एक गोष्ट सांग, तुझ्या त्या अमेरिकेमध्ये मंदिर वगैरे आहेत की नाही? मला रोजच्या रोज मंदिरात सुद्धा जायचं असतं, देवाची पूजा अर्चना करायची असते. मुलगा म्हणाला, हो, इकडे मंदिरसुद्धा आहेत, आपल्या घरापासून थोड्या अंतरावर आहे. तुझ्या सुनेला गाडीसुद्धा चालवता येते, ती रोज तुला मंदिरात घेऊन जाईल. तुला इकडे कोणत्याही प्रकारची काहीच काळजी करायची गरज नाही. तू एकदा इकडे येऊन पहा.
मुलाचे हे सारखं बोलणं ऐकून आईसुद्धा अमेरिकेला जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर फोन कट होतो. इकडे आई रोजच्या रोज मुलगा येण्याची वाट पाहत असते. ती विचार करते की मुलगा म्हणाला होता पाच दिवसानंतर तो भारतात येणार आहे. दोन दिवस झाले, तो लवकरच आता मला नेण्यासाठी इकडे येईल. आई मुलाच्या आवडीचे पदार्थ बनवत असते. मित्रांनो, तीन दिवसानंतर श्याम भारतामध्ये परत येतो व घरी येऊन घराचा दरवाजा वाजवतो. आईला समजलं की हा माझा मुलगाच असेल. आई धावतच दरवाजाजवळ जाते. दरवाजा जेव्हा ती उघडते तेव्हा तिला समोर श्याम उभा दिसतो. मुलाला पाहून तिला खूप आनंद होतो. श्याम म्हणतो, आई बघ मी आलो आहे. खूपच आनंदाने आई मुलाला घराच्या आत घेते आणि मुलाला मिठी मारते. ती सारखं म्हणत असते, बाळा किती दिवस झाले तू इथून गेला आहेस. जेव्हा तू गेलास तेव्हा तू असं नव्हतास, आता तर तू खूप मोठा झाला आहेस. आज आईने तिच्या मुलाला हृदयाला लावलं होतं आणि आनंद अश्रू तिच्या डोळ्यातून येत होते. मित्रांनो, आईने तिच्या ममतेचा वर्षाव मुलावर करायला सुरुवात केली. तिने ज्या काही मिठाई बनवल्या होत्या त्या सर्व मुलाला खाऊ घातल्या. त्यानंतर आई आणि मुलगा दोघेही सोबत जेवले. श्याम म्हणाला, आई आता सर्व काही झालं आहे, माझ्याकडे सुद्धा अधिक वेळ नाही. मी तर तुला येथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे. थांबण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. तू लवकर तयार हो. तोपर्यंत मी कुठल्या तरी प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि हे घर विकण्याबद्दल बोलून येतो. जेव्हा आईने मुलाच्या तोंडून घर विकण्याबद्दल ऐकलं तेव्हा आईच्या हृदयावर एक मोठा आघात झाला. तेव्हा तिला एकदमच तिच्या नवऱ्याची आठवण झाली. डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती म्हणू लागली, बाळा तू घर विकणार आहेस? अरे हे घर तुझ्या वडिलांनी खूप मेहनतीने बनवलं आहे. यामध्ये एक एक वीट जी रचलेली आहे ती तुझ्या वडिलांच्या मेहनतीची आहे, त्यांच्या कष्टाच्या कमाईची आहे. त्यांनी खूप मेहनतीने हे घर बनवलं आणि तू हे घर विकणार आहेस? तेव्हा श्याम म्हणाला, आई तू हे काय म्हणत आहेस? आपण आता अमेरिकेला जाऊ, मग परत इकडे कशाला येऊ? मग या घराची काय गरज? आपण गेल्यानंतर घराची काळजी कोण घेणार? आपल्याला या देशामध्ये राहायचे नाही, मग इथे हे घर ठेवून काय करणार? म्हणूनच आपण हे विकूया आणि जे काही पैसे येतील ते पैसे घेऊन आपण अमेरिकेला जाऊ. त्यानंतर त्या आईने विचार केला, मुलगा बरोबर म्हणत आहे, जर परत यायचंच नाही मग हे घर इथे ठेवून करणार तरी काय? या घराची काळजी कोण घेणार? मित्रांनो, हाच विचार करून आईसुद्धा घर विकण्यासाठी तयार होते. आई म्हणाली, बाळा जशी तुझी इच्छा.
आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने काळजावर दगड ठेवून मुलाला घर विकण्यासाठी होकार दिला होता. मुलगा प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि इकडे त्या आईच्या डोळ्यातून अश्रू पडत असतात. घराला हात लावून भिंतीवर हात फिरवून ती सारखा विचार करत होती की माझ्या नवऱ्याने खूप मेहनतीने हे घर बनवलं आहे. हाच विचार करून तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. काही वेळानंतर प्रॉपर्टी डीलरला घेऊन मुलगा तिथे येतो व त्या घराला तो त्या डीलरच्या हस्ते विकून टाकतो. पैसे घेतल्यानंतर मुलगा आईला म्हणतो, आई तू लवकर तयार हो, आपल्याला जायचे आहे, तिकडे तुझी सून आणि नातू वाट बघत आहेत. जेव्हा त्या आईने नातवाबद्दल ऐकलं तेव्हा ती सुद्धा नातवाला भेटण्यासाठी अगदी आतुर झाली होती. कारण असं म्हणतात ना, प्रत्येक आईवडिलांसाठी मुद्दलापेक्षा प्रिय व्याज असतं. त्यामुळेच ती आईसुद्धा नातवाला भेटण्यासाठी खूप व्याकुळ झाली होती. ती मुलाला म्हणाली, बाळा लवकर चल, मला पंख नाहीत, नाहीतर मी पंखाच्या मदतीने उडत अमेरिकेला गेले असते माझ्या नातवाला भेटायला. मुलगा म्हणाला, आई तू उडतच अमेरिकेला पोहोचणार आहेस. तेव्हा आई म्हणाली, बाळा मी समजले नाही. मुलगा सांगतो, आई आपण विमानाने जाणार आहोत, लवकरच तू तुझ्या नातवाजवळ पोहोचणार आहेस. आता तू अधिक वेळ लावू नकोस, तू लवकरच तयार हो. ती म्हातारी आई लगेचच मुलासोबत जाण्यासाठी तयार होते. ती मुलासोबत विमानतळावर पोहोचते. तेथे गेल्यानंतर मुलाने आईला एक ठिकाणी बसवलं आणि म्हणाला, आई तू इथे बस, मी काही कागदपत्र आणि आपले सामान आत चेक करून येतो. आईला तेथे बाहेर बसवून तो मुलगा एअरपोर्टमध्ये निघून जातो. तिकडे आई मुलाची वाट पाहत बसलेली असते की माझा मुलगा आता येईल. मित्रांनो, एक तास झाला, दोन तास झाले, चार तास झाले, परंतु मुलगा अजूनही बाहेर आलाच नव्हता. तेव्हा आईला आता अधिक थांबणे शक्य नव्हतं. तेव्हा ती आई एअरपोर्टमध्ये जाऊ लागली. तेव्हा तिथे असलेल्या सिक्युरिटीने तिला अडवले आणि तो म्हणाला, हे आई, तू आतमध्ये कुठे चालली आहेस? तेव्हा ती म्हणाली, साहेब माझा मुलगा आत गेला आहे कागद आणि सामान चेक करण्यासाठी, अजून तो परत आला नाही. तेव्हा सिक्युरिटी गार्ड तिला म्हणतो, नाही आई, इथे कोणीच नाही. तेव्हा ती म्हातारी सांगते, नाही साहेब, माझा मुलगा आत गेला आहे, तो बाहेर आला नाही. मी त्याच्यासोबत अमेरिकेला चालले आहे माझ्या नातवाला सुनेला भेटण्यासाठी. तेव्हा तो सिक्युरिटी गार्ड आईला म्हणाला, हे आई, तुझ्या मुलाचं नाव काय? तेव्हा ती आई म्हणाली, माझ्या मुलाचं नाव श्याम आहे, त्याला तुम्ही शोधा, तो आतमध्ये असेल. तो सिक्युरिटी गार्ड रजिस्टरमध्ये चेक करतो, श्याम नावाचा कोणी आतमध्ये गेला आहे का? तेव्हा त्या गार्डला समजतं की श्याम नावाचा माणूस सकाळी दहा वाजताच्या फ्लाईटने अमेरिकेला निघून गेला आहे. तेव्हा त्याने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, हे आई, तुझा मुलगा येथून कधीच अमेरिकेला निघून गेला आहे, तो सकाळी दहा वाजताच गेला आहे.
जेव्हा तिने असे शब्द ऐकले तेव्हा त्या आईच्या हृदयाला अगदी धक्का बसला. जणू तिचे काळीज फाटलं होतं. तिला तिचे अश्रू अनावर झाले होते. सिक्युरिटी गार्डने दिलेली ही बातमी त्या आईसाठी आत्तापर्यंतची सर्वात वाईट बातमी होती. आईच्या डोळ्यातून टपाटपा अश्रू वाहू लागले. आई तिथेच बसली आणि जोरजोरात रडू लागली. ती विचार करत होती, बाळा, तू माझं घर विकलंस, मला रस्त्यावर एकटीला सोडून निघून गेलास. माझ्या नवऱ्याने मेहनतीने कष्टाने बांधलेलं घर तू विकून टाकलं. मला एकटीला सोडून तू का निघून गेलास? आता मी कुठे जाऊ? ती म्हातारी आई रडत तिच्या घराच्या दिशेने जात होती. आता तर तिच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. तिला रिक्षाने जाणंसुद्धा शक्य नव्हतं. त्यामुळे ती पायी चालत चालत घराच्या दिशेने निघाली होती. दोन चार दिवसानंतर ती तिच्या घरी पोहोचते आणि तिच्या घराजवळ ती येते. रात्र झाली होती. घराच्या बाहेर एक बेंच होती. ती त्या बेंचवर जाऊन बसते आणि तेथे ती झोपी जाते. त्या म्हाताऱ्या आईचे हृदय खूप दुःखी झाले होते. सकाळ होते तेव्हा ती म्हातारी आई त्याच बेंचवर बसलेली असते. काही शेजारी तिला उपाशी समजून खाण्यासाठी काही वस्तू देऊन जातात. तेव्हा ती म्हातारी शेजाऱ्यांनी दिलेले ते खाण्याचे पदार्थ खाते. ती त्याच बेंचवर दिवस रात्र बसलेली असते. तीन चार दिवस घराचा मालक पाहतो की एक म्हातारी आई जी या घराची मालकीण होती ती आता बाहेर बेंचवर दिवस रात्र बसलेली असते. तेव्हा तो घरचा मालक त्या म्हाताऱ्या आईजवळ जातो आणि विचारतो, हे आई, तू इथे का बसलेली आहेस? तू इथे का थांबली आहेस? हे घर आता तुझं राहिलं नाही. तुझ्या मुलाने हे मला विकलं आहे. आता तू येथून जा. हे घर मी विकत घेतले आहे. तेव्हा ती म्हातारी आई त्या घरमालकाला सर्व काही सांगते. कशा प्रकारे तिचा मुलगा तिला अमेरिकेला घेऊन जाण्यासाठी आला होता आणि तो तिला फसवून एकटाच निघून गेला आहे. आता माझे ह्या जगामध्ये कोणीच राहिलं नाही. मी या बेंचवरच बसून राहणार आणि इथेच माझे प्राण त्याग करणार. तू माझं घर विकत घेतलं आहेस, काही हरकत नाही. मी तुझ्या घरामध्ये येणार नाही, परंतु मी ह्या बेंचवर बसून राहणार आणि इथेच माझं उर्वरित आयुष्य व्यतीत करणार आहे. मला विश्वास आहे की माझा मुलगा एक दिवस नक्की येईल. मित्रांनो, तो घराचा मालक खूप दयाळू होता. म्हाताऱ्या आईच्या मुलाचा क्रूर स्वभाव ऐकून त्याला खूप क्रोध आला. घराच्या मालकाने जेव्हा आईचं ते बोलणं ऐकलं तेव्हा त्याने त्या म्हाताऱ्या आईला दोन्ही हातांनी पकडलं आणि म्हणाला, ठीक आहे आई, आजपासून तू या बेंचवर बसायचं नाहीस. तू घरात चल. या घरामध्ये खूप खोल्या आहेत. त्या खोल्यांमधून एक खोली मी तुला तुझ्या नावावर करतो. त्या खोलीमध्ये तू आरामात राहा.
जेव्हा त्या म्हाताऱ्या आईने त्या घरमालकाचे हे शब्द ऐकले तेव्हा तिने त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणू लागली, बाळा, सख्खे परके झाले आणि परके सख्खे झाले. या कलियुगामधील मुलं कशी आहेत? स्वतःची असतात ती सोडून जातात आणि जी परकी असतात ती आपल्या जवळ येतात. ज्याचं पालनपोषण मी माझ्या रक्ताचं पाणी करून केलं होतं तो मला फसवून निघून गेला आणि ज्याला मी ओळखतसुद्धा नाही तो आज माझा आधार बनला आहे. ती आई त्या घरमालकाला आता आशीर्वाद देऊ लागली, बाळा, तू नेहमी यशस्वी होशील. माझं रक्त तर मला सोडून निघून गेलं, परंतु तू मला आधार दिला आहेस. असं म्हणतात की जगामध्ये सख्खे परके होतात आणि परके सख्खे होतात. म्हाताऱ्या आईचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो घरमालक म्हणू लागला, हे आई, तू हे काय म्हणत आहेस? एक खोली तर खूप कमी आहे. मी तर हे घरसुद्धा तुझ्या नावावर करू शकतो. त्यानंतर तो घरमालक त्या आईला घेऊन घरामध्ये जातो. ती म्हातारी आई त्याच घरामध्ये राहू लागते. तो घरमालक त्या आईची खूप सेवा करतो. काही दिवसानंतर त्या आईचा देहांत होतो. ती हे जग सोडून निघून जाते. त्या घरमालकाने स्वतःच्या आईप्रमाणे त्या म्हाताऱ्या आईचे अंतिम संस्कार केले. काही वर्षानंतर काय होतं, त्या म्हाताऱ्या आजीचा जो मुलगा होता तो त्याच्या आईला एअरपोर्टवर एकटीला सोडून निघून गेला होता. त्याचा पण मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा त्यालासुद्धा ते सर्व पाहावं लागतं. जसं तो त्याच्या आईसोबत वागला होता. श्यामचा मुलगा व त्याची सूनबाई त्याचा खूप अपमान करतात, त्याला मारतात आणि एके दिवशी श्यामच्या मुलाने आणि सुनेने श्यामला खूप मारलं व त्याला घरातून हाकलून दिलं. श्याम आता रस्त्यावर आला होता. तेव्हा त्याला त्याच्या आईची खूप आठवण आली. त्याला आता त्याच्या कृत्यावर पश्चात्ताप होत होता. तो विचार करत होता की मी सुद्धा माझ्या आईला असंच रस्त्यावर सोडून आलो होतो, त्याचेच परिणाम आता मला भोगावे लागत आहेत. त्यानंतर त्याने विचार केला की मी आता माझ्या देशात भारतात परत निघून जाईल. परंतु पुढच्या क्षणी त्याच्या मनात विचार येतो की मी भारतात असलेले माझे घर विकले आहे, मग तिकडे जाऊन मी कुठे राहणार? माझी आई तिकडे कुठे राहत असेल, कशी राहत असेल, जिवंत असेल की नाही? जर ती जिवंत असेल तर मी माझ्या आईच्या चरणामध्ये पडून तिची माफी मागेल, ती मला नक्कीच माफ करेल. असा विचार करून श्याम भारतामध्ये परत येतो आणि तिथेच पोहोचतो जिथे त्याचं घर होतं. तिथे आल्यानंतर तो शेजाऱ्यांना विचारतो, माझी आई कुठे आहे? तेव्हा शेजारी सांगतात की तुझी आई खूप वर्षापूर्वी हे जग सोडून गेली आहे.
व शेजारी सर्व लोक श्यामच्या वागण्यावर थुंकतात, त्याला वाईट साईट बोलतात. शेजारी त्याला म्हणतात, तुझ्यासारखा नालायक मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेलं कधीही चांगलं. देवाने तुझ्यासारखा मुलगा कधी कोणाला देऊ नये. शेजाऱ्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर श्याम खूप जोरजोरात रडू लागतो. आता त्याच्या आयुष्यात रडण्याशिवाय दुसरं काही शिल्लकच राहिलं नव्हतं. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे की जे पण लोक त्यांच्या आईवडिलांना रडवतात ते आयुष्यात कधीच सुखी राहत नाही. असं म्हणतात की आईवडिलांसोबत भांडा, रागवा, परंतु त्यांना सोडून कधीच जाऊ नका, त्यांना कधी रडवू नका. जर तुम्ही तुमच्या जन्मदात्यांनाच जर तुम्ही तुमच्या जन्मदात्यांनाच रडवत असाल तर तुमच्या आयुष्यात कधीच सुख शांती येणार नाही. तुमची मुलंसुद्धा तुमच्यासोबत कधीतरी तसंच वागणार आहेत. ही नियती आहे. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करत असाल तर तुमची मुलंसुद्धा तुमची सेवा करतील. तुम्ही आयुष्यामध्ये कधीही उंच शिखरावर पोहोचा, परंतु मनाच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या ह्या देवतांचे स्थान नेहमी ठेवा. आई वडील मुलांचे देव असतात. ज्यांनी पण आयुष्यभर त्यांच्या आईवडिलांचं स्थान हृदयामध्ये ठेवलं आहे त्यांनीच ह्या जगामध्ये सर्व काही मिळवले आहे. ज्यांनी त्यांना हृदयातून बाहेर काढलं आहे त्यांच्या मुलांनी सुद्धा त्यांना घराच्या बाहेर काढलं आहे. हे नियतीचं सत्य आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. जर कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.